起满了。 आज सकल मराठा दा समाज धाराशिव यां धाराशिव म्हणण्यापेक्षा धाराशिव लोकसभा मतदारसंघाची सकल मराठा समाजाची बैठक अतिशय उसा उत्साहात पार पडली या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून लोक उपस्थित राहिले होते तुळजापूर मार्गा लोहारा बार्शी भूमपरांडा वाशी कळम निला गावसा म्हणजे प्रत्येक ठिकाणा या बैठकीला समाजवाद उपस्थित राहिले होते आजच्या बैठकीत एक हजारापेक्षा जास्त उमेदवारी देण्याचा सकल मराठा समाजाचा निर्णय झालेला आहे व हे उमेदवारी देऊन न थांबता ऐन टाइमिंगला एक आम्ही उमेदवार निश्चित करतील जसारंग पाटलांनी सांगितलं आम्हाला एक उमेदवार यातला निश्चित करा आणि त्यालाही गुलाल लावा तर त्या पद्धतीने आम्ही रणनीती आखण्याचा निर्णय घेतलेला आहे दुसरं प्रत्येक गावगाव जाईन जनजागृती करण्याचा व जिल्हा कोर कमिटी करण्याचा एक निर्धार आजच्या बैठकीत झालेला आहे मान्य मनोज दादा जरंगे पाटील यांच्या विचाराचे लोकसभेमध्ये हजारपेक्षा जास्त उमेदवार उभा करण्याचा आम्ही आज धाराशिव जिल्हा धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यातून पूर्ण मतदारसंघातून आलेल्या सर्व लोकांनी म्हणून आज निर्णय घेतलेला आहे मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी जो उमेदवार विचारधारेला संमत आहे आणि जो उमेदवार ओबीसीतून आरक्षण मिळवून देईल अशा उमेदवाराला शेवटच्या क्षणाला ज्यांना मनोज दादा दरंगे पाटील सांगतील अशा उमेदवाराला आम्ही निवडून देणार आहोत या यंत्रणेमार्फत आम्ही सर्व बूथवर एक बूथ टेन युथ अशा प्रत्येक बूथवर आम्ही दहा युवकांची आजपासून नेमणूक करणार आहोत आज सकल मराठा समाज धाराशिवची या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठक झाली आणि त्या बैठकीत असं ठरलं की एक हजारपेक्षा जास्त फॉर्म भरायचं परत ते फॉर्म भरण्यासाठी वेगवेगळ्या कमिटी जसं वकील बांधवाची कमिटी असेल छाननीसाठी कमिटी असेल तसं डिपॉझिट गोळा करण्यासाठी कमिटी असेल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कमिटीचं इथं या ठिकाणी संघटन झालं ते तालुक्यावर जाऊन काम करतेल्या बूथनिहाय कमिटीचं गठन झालं आहे आणि या ठिकाणी जास्तीच्या संख्येनं कसं फॉर्म आणि मराठवाड्यामधून धाराशिव जिल्ह्यात जास्तीच्या संख्येनं जास्तीत जास्त एक हजारपेक्षा जास्त फॉर्म भरण्याचं या ठिकाणी सगळ्याच्या अनुषंगानं सगळ्याच्या संमतीनं ठरलं काय ठरलं आज काय नियोजन बैठक आहे जय जिजाऊ जय शिवराय आज धाराशिव शासकीय विश्रामगृह या ठिकाणी धाराशिव लोकसभेच्या पूर्ण विधानसभा क्षेत्राची मिटिंग आयोजित केली होती आजच्या या मिटिंगमध्ये मराठा समाजावर जो सरकारनं अन्याय केलेला आहे मराठा मागतो ओबीसीतलं आणि ते एस सी बी सीतलं ह्याचा म्हणा किंवा प्रशासकीय यंत्रणा कोलमडून टाकण्याचा मराठ्यांचा नवा शिवनीतीचा भाग म्हणून आज धाराशिव लोकसभेमध्ये एक हजारपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज भरणे हे मराठ्यांनी निश्चित केलेला आहे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच मराठा समाजाची प्रशासनातली असणारी कुंडी ही सरकारच्या लक्षात येईल आणि त्यानंतर सरकार जागे होईल तोपर्यंत वेळ गेलेला असेल आमची सरकारला अजूनसुद्धा सुद्धा जोडून विनंती आहे तुम्ही वेळ घालवू नका मराठ्यांना जो तुम्ही त्या ठिकाणी नवी मुंबई वाशी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला सगळे सोयऱ्या अध्यादेश काढून आरक्षण देऊ ते तो अध्यादेश काढा आणि मराठ्यांचा प्रश्न मिटवा अन्यथा मराठ्यांचा रोष हा तुम्हाला कदापि परवडणारा नाही आणि तुम्हाला तुमची आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही